महादेव कोगनुरे यांनी दिली विश्वशांती बहुउद्देशीय संस्थेला भेट. भेटीत नागेंद्रनगर, कुमठा नाका, स्वागतनगर भागातील वाढलेल्या समस्यांचा घेतला आढावा. MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर तालुक्याचे राष्ट्रीय काँग्रेसचे नेते महादेव कोगनुरे यांनी आज सोलापूर शहर स्वागतनगर, कुमठा नाका भागातील विश्वशांती बहुउद्देशीय संस्थेला भेट देऊन येथील नागरिकांची समस्या जाणून घेतल्या. गेल्या अनेक दिवसापासून या भागातील नागरिकांची मागणी होती की महादेव कोगनुरे यांनी विश्वशांती बहुउद्देशीय संस्थेला भेट द्यावी, म्हणून आज महादेव कोगनुरे यांनी कुमठा नाका परिसरात येथे जाऊन या भागातील वाढलेल्या समस्यांचा आढावा घेतला. विशेष करून महादेव कोगनुरे यांनी गेली अनेक वर्ष शांतीनगर भागातच वास्तव्यास होते. साहजिकच महादेव कोगनुरे यांना मानणारा मोठा वर्ग या भागात राहतात. या भागातील नागरिकांशी महादेव कोगनुरे यांची नाळ आजही घट्ट असल्याचे बोलले जात आहे. महादेव कोगनुरे यांच्या भेटीत या भागातील बहुसंख्य नागरिक प्रामुख्याने रस्ते, वीज, पाणी आदी सोय सुविधेपासून वंचित असल्याचे पाहायला मिळाले. यावेळी महादेव कोगनुरे यांनी या भागातील नागरिकांची समस्या जाणून घेऊन भविष्यात या समस्या दूर करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. यावेळी गीताताई कनकी, अश्विनीताई येमूल, रामहरी माने, विजय कामोजी, विठ्ठल झिपरे आदी प्रतिष्ठित महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.